सोलापुरातून एक घटना समोर आली आहे. आपल्या दोन चिमुकल्या मुलांसोबत शेवटचा सेल्फी काढून एका पोलीस पत्नीने आपलं आयुष्य संपवलं आहे. पती पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असतानाच पत्नीने घरी हे टोकाचं पाऊल उचलल्याने परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. सोलापूरच्या विजापूर नाका पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी सिलसिद्ध सलगर यांची मंगळवारी रात्री नाईट ड्युटी होती. त्यामुळे ते कामावर गेले होते. घरी त्यांची पत्नी अश्विनी आणि दोन लहान मुले होती. मध्यरात्रीच्या सुमारास जेव्हा दोन्ही मुलं गाढ झोपेत होती, तेव्हा अश्विनी यांनी मुलांसोबत एक सेल्फी घेतला. त्यानंतर त्यांनी आपल्या एका नातेवाईकाला फोन करून मी आत्महत्या करते असं सांगितलं. अश्विनी आधीही अनेकदा रागाच्या भरात असं बोलायच्या. त्यामुळे नातेवाईकांनी ही केवळ धमकी असावी असं समजून त्याकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, पण दुर्दैवाने उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.